mocca म्हणजे काय, mcocaa म्हणजे काय आणि हा मोक्का नेमका कोणाला लावला जातो, तो कधी लावला जातो, त्याचे नियम आणि अटी काय आहेत. आपल्याला माहिती आहे सध्या महाराष्ट्रभरामध्ये गाजत असलेलं संतोष देशमुख यांचं हत्याकांड, त्यांची निर्घृणपणे झालेली हत्या आणि त्यांच्या मारेकऱ्याला सजा देत असताना मोक्का लावण्यात येईल अशा पद्धतीची विधानसभेमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी केलेली घोषणा. तर त्याच पार्श्वभूमीवर आपण हे मोक्का कायदा काय हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. तर मित्रांनो, हा कायदा काय आहे तर MCOCA. कोणी याला mcocaa असं वाचतं तर कोणी याला मोक्का असं वाचतं, परंतु दोन्हीचा अर्थ एकच, कायदा एकच आहे. MCOCA चा फुल फॉर्म काय आहे तर Maharashtra Control of Organise Crime Act याचा अर्थ होतो म्हणजे काय, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा. ठीक आहे, तर या माध्यमातून मोक्का लावला जातो. आता मोक्का कोणत्या व्यक्तीला लावला जातो तर जे काय संघटित गुन्हेगारी म्हणजे काय की दोन पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येऊन जो काय गुन्हा करतात त्याला संघटित गुन्हेगारी असं म्हणतात. तर मग ती कशा पद्धतीने होते, हप्ते वसुली करणं, खंडणी मागणं, त्या ठिकाणी कोणाची सुपारी देणं, हत्या करणं, त्या ठिकाणी अंमली पदार्थांची तस्करी करणं, यासारखी जे काय संघटित गुन्हे केले जातात त्यासाठी मोक्का लावला जातो. आता मोक्का लावणं म्हणजे काय हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहोत, पण तत्पूर्वी हा जो कायदा आहे हा 1999 मध्ये आणला होता महाराष्ट्र राज्य सरकारनं. आता मोक्का लावण्यासाठीचे नियम काय आहे तर खून, खंडणी, दरोडा, तस्करी, त्याचबरोबर सुपारी देणं किंवा एक जी काय संघटित गुन्हेगारीतला आहे जे प्रकार आहे तर त्या संदर्भातला गुन्हा जर केला असेल आणि त्या गुन्ह्या संदर्भातलं सातत्यानं तसे गुन्हे तो व्यक्ती करत चाललाय आणि त्याच्यावर मागच्या 10 वर्षामध्ये तशा पद्धतीचा त्या गुन्ह्यांचा इतिहास जर असेल तर त्याच्यावर त्या ठिकाणी मोक्का लावला जातो. आता तुमच्या हे लक्षात आलं असेल की मोक्का कायदा म्हणजे हे काय तुम्हाला कळलं, पण मोक्का लावणं म्हणजे काय, शिक्षा काय आहे तर ती शिक्षा अशी आहे मित्रांनो की ज्या व्यक्तीवर मोक्का लावला जातो त्या व्यक्तीला जामीन भेटत नाही, त्याच्यामुळे त्याला जामिनासाठी अर्जही करता येत नाही, वकिली लावता येत नाही, तो त्या ठिकाणी जामीन त्याला मिळतच नाही मोक्का कायद्यामध्ये जर तो अटक झाला तर. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे काय की त्याला 5 वर्षाची जन्मठेपेची त्या ठिकाणी शिक्षा असते आणि हे कायदाच त्यासाठी की जी संघटित गुन्हेगारी जी आहे ही संपूर्णतः मोडीत करण्यासाठी या कायद्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 5 लाखापर्यंत दंड सुद्धा आहे आणि त्या व्यक्तीची मालमत्ता सुद्धा जप्त त्या कायद्याअंतर्गत केल्या जाऊ शकते. थोडक्यात मोक्का म्हणजे काय तर मोक्का जर व्यक्तीवर लागला तर त्याला जामीन मिळत नाही आणि 5 वर्ष ते जन्मठेपेपर्यंतची शिक्षा असते. याला म्हणतात मित्रांनो मोक्का. हा मोक्का लागू द्यायचा नसेल तर अशा पद्धतीच्या घटना या घडल्या पाहिजे नाहीत, लोकांचे संसार आणि लोकांचे आयुष्य हे उद्ध्वस्त झाले पाहिजे नाही. तुमच्या आजूबाजूला कोणी असेल तर त्यांना समज घाला, अन्यथा त्यांना मोक्का काय असतो एकदा हा व्हिडिओ दाखवा, त्यामुळे त्यांना मोक्क्यावर मोक्का त्या ठिकाणी लागू शकतो. तुमचं मत काय कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.